सो गाईज नमस्कार. तर आज अ, आमचा मित्र नितेश पाटील यांच्या घरच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी जात आहे. त्यांनी साकारलेलं आहे मराठीपाडा येथे तयार करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मंदिराची प्रतिकृती. तर एकविरा नगर भादवड या ठिकाणी हा डेकोरेशन आहे, तर आपण नक्कीच पाहूया. शिवक्रांती प्रतिष्ठान मराठीपाडा भिवंडी या संस्थेच्या वतीने मराठीपाडा या ठिकाणी उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती भादवड गावचे कलावंत नितेश पाटील यांच्या घरी उभारण्यात आलेली आहे. गणेश उत्सवामध्ये आपल्या गणपतीचं मखर अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनवून अतिशय सुंदर या ठिकाणी साकारलेलं आहे. हा देखावा पाहण्यासाठी, हे मंदिर पाहण्यासाठी परिसरातून अनेक भाविकांची गर्दी गेल्या आठ दहा दिवसापासून सुरू आहे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री रावजीभाऊ चौधरी यांनी प्रत्यक्ष हा मंदिर पाहून कलावंत नितेश पाटील यांना सन्मानित देखील केलेला आहे. अतिशय सुंदर हा देखावा, मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. आपण नक्कीच पाहू शकता. आगरी कलावंत नितेश पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आपण देखील नक्की बघा.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of The stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. Dawn paints gold
Chhatrapati Shivaji महाराजांचा अतिशय सुंदर मंदिर साकारल्याबद्दल शिवक्रांती प्रतिष्ठान मराडेपाडा भिवंडी या संस्थेच्या वतीने मंदिर साकारणारे नितेश पाटील आणि त्यांच्या पाटील परिवाराला सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
Trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found.
हो.
Oh, whispering pines,
नमस्कार. आज मी आलेला आहे माझा मित्र, आमचे कला फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष, आगरी कलावंत पुरस्काराने सन्मानित नितेश रामदास पाटील, एकवीरनगर भादवड या ठिकाणी आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे बघितलं आहे.
Teach me
आज खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या मंदिराची चर्चा आहे ते भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी या गावामध्ये वसलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, ज्या मंदिराचं लोकार्पण याच वर्षी संपन्न झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. एक कलावंत म्हणून नितेश पाटील यांना वाटले की आपल्या घरामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा मराडेपाडा येथील मंदिर साकारावा आणि त्यामध्ये गणरायाला विराजमान करावं. तर अतिशय सुंदर आणि जो मंदिर मराडेपाड्यामध्ये आहे तोच मंदिर, त्याच मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे. एक कलाकार हा मोठा असतो आणि त्याची दृष्टी दूर असते. दूर दृष्टीतून साकारलेल्या आज स्वतःच्या घरामध्ये, कारण भिवंडी तालुक्यामध्ये अनेक चलचित्र त्यांनी उभारलेले आहेत आणि आज पंधरा ते वीस चलचित्रानंतर स्वतःच्या घरामध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर उभारून आज अनेक भाविक हा मंदिर बघण्यासाठी येतात.
जो मंदिर मराठेपाड्यामध्ये आहे त्या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांनी स्वतः फोन करून त्यांना इतका सुंदर मंदिर उभारल्याबद्दल शुभेच्छा दिलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने आपण देखील आता दोन दिवस बाकी आहेत गणपतीचे, आपण देखील नक्कीच या ब्लॉगच्या द्वारे, या व्हिडिओच्या द्वारे नक्कीच हा मंदिर बघा. आणि एक कलावंत, आपला स्थानिक भूमिपुत्र कलावंत आहे, या कलावंताला नक्कीच आपण प्रोत्साहित करा. आज छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचं कार्य आणि खऱ्या अर्थाने त्यांनी दिलेली संस्कृती आणि संस्कार हे महाराष्ट्रभर पसरण्यासाठी महाराजांवर असलेली प्रेम, श्रद्धा, आपुलकी आणि त्यांचे विचार घरापर्यंत पोहोचवावे म्हणून हा बाप्पाच्या चरणी अर्पण केलेला खऱ्या अर्थाने हा ही सद्भावना आहे, प्रेम आहे. अ, नितेश पाटील, तुझं भरपूर अभिनंदन. आज महाराजांचं मंदिर उभारून आपण मराठेपाड्यातील मंदिर आपल्या घरामध्ये आणलं. बाप्पाचरणी प्रार्थना की चांगलं कार्य करण्याची शक्ती आणि युक्ती आणि भक्ती सदैव तुमच्या परिवारासह राहत. आदरणीय राजूभाऊ चौधरींनी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि खऱ्या अर्थाने कला फाउंडेशन ठाणे जिल्हा या सामाजिक संस्थेच्या वतीने तुला भरपूर साऱ्या शुभेच्छा. अशाच प्रकारचं कार्य आणि कला तुझ्या हातून घडत राहो याच गणपती च- चरणी मी प्रार्थना करून तुला भरपूर साऱ्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.